या ठिकाणी आज सकाळी आठ वाजेपासून संध्याकाळी पाच वाजेपर्यंत पैसे गोळा करण्याचं काम सुरू आहे. धुळे जिल्ह्यातल्या सगळ्या शासकीय कार्यालयामधनं दिवसभर गठ्ठ्या येत होत्या, गठ्ठ्या आणि इथे ठेवत होते. हे रूम किशोर पाटील श्री सहाय्यक arjun khotkar यांच्या नावाने आहे आणि पंधरा पाच दोन हजार पंचवीस पासून हे ताब्यामध्ये घेतलेली आहे. आज दुपारी ते दोन वाजेपासून पाच वाजेपर्यंत आर डी सीच्या समोर बसले होते अशी माझी माहिती आहे. मी एस पीला फोन केला, आर डी सीला फोन केला, जिल्हाधिकाऱ्यांच्या ऑफिसमध्ये फोन केला. या ठिकाणी कोणीही यायला तयार नाही. आता माझा विचार नाही महाराष्ट्र सरकारला याचा मी करायचं काय? काय तुम्हाला मी पोलिसांना काय कळेल? ठीक आहे.
नाही हिंदी बोल.